आजच्या आरतीचे मानकरी होते ना.
तुमच्या संग ब- संवाद करायचं म्हटल्यानंतर थोडंसं वेगळंच करावं लागेल ना.
असं आहे का?
हा ना, बोला अजून काही.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज सकाळीच आपण आरणगावला निघालो होतो आणि रस्त्यात आपल्याला विकास भेटला. विकासने आत्ताच नवीन गाडी घेतली, म्हणला इतकी भारी आहे का चार चार दिवस चार्जिंग करावं लागत नाही. विषय खोल. आपलं जे काम होतं हार आणायचं ते आपण हार उचलले आणि आपण निघालो मागं. इकडे रस्त्यात सचिन आणि ते व्यायाम करीत होते. म्हणलं बोललं पाहिजे, बोललं तरच खरं आहे. त्यांच्यासोबत दोन शब्द बातचीत करा म्हटले. ते म्हणले भाऊ आरोग्य हीच संपत्ती, म्हणलं तुमचं एकदम करेक्ट आहे, कारण अंबानीचं पोरगं बी म्हणलं हेल्थ is wealth. आपण मराठीत बोलत आहे, फक्त एवढाच फरक आहे. आणि विक्रम त्या डंबेलचं माप घेत होता का बरोबर आहे तर का वजनं बिजनं दोन्हीचे. आणि त्यांना म्हणलं बाय बाय. आणि पुढं आपल्याला भेटले डायरेक्टर. डायरेक्टर म्हणजे आमच्या गावातले नाटक सगळे बसवणारे रामातात्या. आणि आता आपल्याला जायचं होतं मंदिराकडं. आणि मंदिराकडं निघालो तर आप्पा भेटले. आप्पांनी त्यांचा एक डायलॉग फेकला आणि आमच्या दोघांच्या चाललेल्या वाटेत बराबर कुंभा काढला आणि आम्हाला पाच मिनटं गेले निस्तरायला का कसं निपटायची, पण यायला त्याच्यामुळं झाला उशीर. तर इकडे वाटच बघत होते. ते म्हणले लय उशीर केला पोराव तुम्ही. मित्रांनो हे बघा मंदिर आमच्या गावचं, डाव्या बाजूला ग्रामपंचायत, इथं विठ्ठल रुक्मिणी आणि मारुतीचं मंदिर एकत्रच आहे. आणि उजव्या बाजूला आहे ती शाळा सातवीपर्यंतची, आणि त्याच्या बाजूला सोसायटी, आणि त्याच्या बाजूला आपलं कुपन भेटतं ना ती सगळं असं चौकात आहे एकदम. मंदिरातून आत्ताच एक दोन चार महिने झाले चांगला कलर पण देऊन दिलाय आणि मस्त वातावरण आहे. इकडं बाळूभाऊचं काम चाललेलं होतं, पिंडीला मस्त सजवलं होतं त्यांनी, एक नंबर फुलं लावून म्हणजे असा आकार दिलता. ना तुझा भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे तू धनाच्या लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. हा बघ एकदा नीट आहे का, आपल्या पूर्णच जीवनाचं सारच याच्यात आहे. तर इकडं तयारी झाली तोपर्यंत आरतीची. आणि इकडं बाळू पाटील पण आले होते, ते म्हणले आमचं पण शूटिंग घ्या थोडं. आणि बाबा भाऊ आणि हे सगळी मंडळी रोजच्या रोज हे सगळं काम करीत असतात. आपल्या वाट्याला कधीतरी सेवा येते दोन तीन महिन्यांनी. आणि घरचे जे राहतात आपल्या जे महिला मंडळ असतं यांना धार्मिक काय आपलं असेल ना तर त्यांचा आपल्यापेक्षा जास्त उत्साह असतो आणि मग मज्जा येते जरा, अजून घरचं वातावरण फ्रेश होऊन जातं. कारण त्यांना थोडं असं देवाचं जास्त येडा असतं आपल्यापेक्षा, आपण थोडे कमी वेडा असतो त्यांच्यापेक्षा. बाबांनी तोपर्यंत तिकडं मस्तपैकी फुलाची सजावट करून घेतली. आणि बाबा म्हणजे हे मंदिराचं पूर्ण काम म्हणजे काम नाही म्हणायचं, सेवा सगळी बघितली जाते. आणि खूप छान डेकोरेशन केलं आहे इथं. शिवाजी महाराजांची मूर्ती पण ठेवली आहे, तिचं पण रोजच्या रोज सगळं पूजा अर्चा होत जाते. आणि आता आरतीचा टाईम झाला होता. आज आरतीला थोडे कमीच माणसं होते, कारण पैठणची दिंडी गेली आणि सगळं भजनी मंडळ दिंडीत गेलेलं आहे.
तर गावाकडं मज्जा येते असं काय असेल ना, फक्त आज माणसं कमी येतं त्याच्यामुळं. आणि आता स- शेवटचा आपला ट- टप्पा आलता का प्रसाद वाटायचा. आता साठे मामा म्हणले संदीप मी माझ्या पद्धतीने भरितो, पण माझ्याकडून चुकलं थोडं. मी त्यांना म्हणलं नाही नाही थोडं जादा जादा भरा, आणि त्याच्यामुळं प्रसाद थोडा कमी पडला. पण काय देव असल्यावर देवाचा विषय नाही, सगळीकडे ॲडजस्ट होऊन जातं. सगळ्यांनी थोडा थोडा शेअर केला आणि सगळ्यांना प्रसाद भेटला. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा कमेंट करून. आपण आपल्या आयुष्याचा आस्वाद शंभर टक्के घेतला पाहिजे. हे जीवन परत परत नसते, त्याच्यामुळं आपल्याला जे चांगलं वाटतंय ते केलं पाहिजे. तर मित्रांनो आता आपल्याला जायचं होतं आपल्या पुढे कामाला. ब्लॉग जर आवडत असतील तर मित्रांनो लाईक करा आणि जमलं तर फॉलो पण करा. धन्यवाद.